पहिल्याच पावसाळ्यामध्ये इतकं पाण्यानं हौदोस घातलेला आहे. काय परिस्थिती होती तुमच्या इथली, काय सांगाल?
रात्री साडेदहा दहा ते अकरा साडे अकराच्या दरम्यान जो मुसळधार पाऊस पडला, त्या पावसामुळे अनेकांचं नुकसान झालं, रहिवाशांचं फायनान्शियली रचलेलं नुकसान झालेलं आहे भरपूर. याचं कारण असं आहे की गत सहा महिन्यापासून जानेवारी दोन हजार पंचवीसपासून येथील रोड रोडचं काम चालू, सिमेंट रोडचं काम चालू केलेलं होतं. साईडला एका बाजूला नाली खोदलेली होती, पण ती नालीला पास पुढे पाणी पास होण्याकरता कुठेही जागा ठेवलेली नव्हती त्यांनी आणि केली नाही आजपर्यंत. माननीय सी ओ साहेबांनी आठ दहा दिवसापूर्वी त्यांना वॉर्निंग दिली होती कॉन्ट्रॅक्टरला की ते काम पहिले कर म्हणून, पाऊस येईल म्हणून, पण ते त्यांनी ऐकलं नाही बिलकुल. कोणाचंच ऐकत नाही तो, माजी वार्ड मेंबरचं ऐकत नाही, सी ओचं ऐकत नाही. काय प्रकार आहे?
कुठला ठेकेदार आहे तो?
प्रत्येक नाव नाही माहिती मला त्यांचं काय.
अ, किती पाणी होतं आपल्या घरामध्ये काल रात्री?
जवळपास एक ते दीड पाणी, एक ते ते दीड फूट पाणी घरामध्ये होतं काल, माझ्या आणि बाजूच्या घरी.
काय काय नुकसान झालं? काही
धान्य ओलं झालेलं आहे, कपबोर्ड म्हणला फर्निचर गेलेलं आहे, त्यानंतर बेड गे हे कॉट गेलेलं आहे पाण्यामध्ये. सगळं लाकडी असल्यामुळे त्याचा प्लायचं सर्व नुकसान झालेलं आहे.
सांगा.
हा. मी विलास अनुष्ठाने, प्लॉट नंबर शेहेचाळीस, साई बांगडे लेआउट, साईबाबा नगर, नागपूर हे यांचं.